4 मधली दोन्ही बैलगाडी मालकाला गाड्या सुटल्या. सेमी 5 सुटला आणि 5 मध्ये लढत चालवली.
गाड्या सुटल्या मैदानातील सेमी 5 सुटला.
5 गाड्या पाहतात, बैलाबरोबर ड्रायव्हरचाही कस पळाला. गाड्या लक्ष द्या.
अतिशय सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्या, सुंदर अशी लढत आहे.
आड्याल्या कडेला गजा, पड्याल्या कडेला हरण्या. दोन गाड्यांच्यात काटाकीर अशी लढत झाली. आड्याल गजा आणि पड्याल हरण्या आणि सुंदर. आड्याल गजा आणि बिल्ला, पड्याल सुंदर आणि हरण्या. सेमी फायनल 5चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी 5चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून पलगाडी जन्मदेवी प्रसन्न. पंच त्या साईडनं सुद्धा निकाल दाखवा, या साईडनं सुद्धा निकाल दाखवा. सेमी 5चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून पळणारी जन्मदेवी प्रसन्न नांदगाव या गाडीचा 1 नंबर आला. विजयी बैलगाडी मालकाचा चालकाचा सचिन मामाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर असा जोड पाहिला. मान भारत किसाबाचा फार गाडीचा मानकरी. डावीला पाहिला निसर्ग गार्डन कात्रा सुभाष तात्या मांगडे, सुनील नाना मांगडे यांचा सुंदर आणि जदोडीला पाहिला साहिल हेमंत फुलोरे द्वारली, बंडानाना वाडी आणि सोमनाथ जगदाळे पेडगाव यांचा हरण्या पाहिला. सुंदर गाडी आणली सचिन मामाना.